ते बोले ना, तिने इंटरकास्ट मॅरेज लावलं, फलानं केलं. अगं माय, तुला सुद्धा कंड होता तर तू सुद्धा घरातून पळून गेली होतीस की जणू, आता तूच सांगतीस आ?
नाही, चांगली.
हो, मग तू सुद्धा पळून जातेस. आता माया बहिणीचं लग्न जर म्या पळून जाऊ नये म्हणून किंवा तिच्या इच्छेनं जर चार माणसात लावलं असेल, तिचं राईट टू चॉईस आहे, तिला जोडीदार निवडण्याचा अधिकार आहे. मग त्याच्यात भावाला विरोध करू द्या, माईना विरोध करू द्या, तुम्ही आम्ही विरोध करू द्या, कुणाचं चालतंय? मी कार्यकर्ते आहे, मी जर लोकांचे लग्न इंटरकास्ट लावित असेल तर माझ्या घरातलं इंटरकास्ट लग्न मी का लावू नये? मी कशाला दुसऱ्याला ज्ञान शिकवू? माझ्याच घरात जर मी माझ्या जातीचे सोयीपणा बघत बसू तर आ? आणि मग तुला जर तुझा अधिकार असेल, तुला पळून जाऊन लग्न करायचं तर दुसऱ्याला नाही होय? करीत असतात भाऊ बी विरोध, भाई माई सुद्धा करीत असतात विरोध, कारण ते त्याच्यातून आलेले असतात. करू द्या. त्याचं काय घरानं आलं का, अर्ज आलं का माय तुझ्याकडे की माझ्या बहिणीनं इंटरकास्ट लग्न केलं? दी टंगड्या त्याला जाऊन, त्याला टंगड्या दी जाऊन अशा, म्हणजे तो हा जिरण चांगला.